अध्यक्षगड सलामे श अध्यक्षगड बाजू श अध्यक्षगड जनरल सलूट सलामे श अध्यक्षगड बाजू श अध्यक्षगड थोड़े से एक सड़क भर पेश कर हर निर्भर पेश कर हर।
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामतीमधील विमान अपघातात अकाली निधन झाले. अजितदादांच्या निधनाने अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला असून राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांनी टाहो फोडल्याचे पाहायला मिळत आहे. अजित पवार आपल्यात नाहीत यावर विश्वासच बसत नाही, अशाच प्रतिक्रिया अनेकांच्या येत आहेत. मात्र पटत नसलं, पचत नसलं तरीही हे सत्य आहे. बारामती विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह त्यांचे सुरक्षा रक्षक विदिप जाधव, क्रू मेंबर पिंकी आणि दोन पायलटांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले विदिप जाधव हे मूळचे साताऱ्याचे होते. मात्र कर्तव्यानिमित्त ते सध्या मुंबईतील कळवा परिसरात राहत होते. या दुर्घटनेच्या बातमीनंतर अजित पवारांसमवेतचे त्यांचे विमानातील फोटो व्हायरल झाले आहेत. मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले विदिप जाधव हे दोन हजार नऊच्या बॅचचे कॉन्स्टेबल होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वैयक्तिक सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत होते. कर्तव्य बजावत असताना या दुर्दैवी विमान अपघातात त्यांचाही मृत्यू झाला. विदिप जाधव हे मूळचे सातारा जिल्ह्यातील लोणंद गावचे रहिवासी.
कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ते परिचित होते. ही घटना संपूर्ण समाजासाठी मोठी हानी आहे. कर्तव्य, शिस्त आणि निष्ठा यांचे मूर्तिमंत उदाहरण असलेल्या विदिप जाधव यांच्या जाण्याने पोलीस दलासह कुटुंबीय, मित्रपरिवार व गावावर शोककळा पसरली आहे. या दुःखद प्रसंगी अभिजीत अंकुश पवार यांनी भेट देऊन दिवंगत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या या संवेदनशील उपस्थितीमुळे जाधव कुटुंबाला या कठीण काळात आधार मिळाला. विमान दुर्घटनेतील त्यांच्या अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर आणि सहकाऱ्यांवर मोठा आघात झाला आहे. दरम्यान, राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या प्रचार बैठकांसाठी अजित पवार आज बारामतीला जात असताना ही दुर्घटना घडली.